आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात कट्टर समर्थक माजी नगरसेवक संतोष मालकर यांचाही वाटा. भव्य विजय रॅलीतून आमदारांनी मानले मतदारांचे आभार. कर्जत खालापूर मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा विजय झाल्याने सदरील मतदारसंघात शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदी वातावरण आहे. खोपोली शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजय करण्यासाठी घेतलेली मेहनत व खोपोली शहरातील मतदारांनी आमदारांना केलेले मतदान याकरिता भव्य विजय रॅलीचे आयोजन दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी खोपोली शहरातून करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून खोपोली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून शेवट करण्यात आला. विजय रॅली सुरू असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व मतदार व कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणी थांबून आभार मानले. विजय रॅली शांतीनगर परिसरातून जात असताना आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे संतोष मालकर, त्यांचा परिवार तसेच त्यांच्या मतदारांची भेट आमदार महेंद्र थोरवे यांनी रथातून खाली उतरून घेतली, तसेच सर्व मतदारांचे आभार मानले. यावेळी संतोष मालकर यांनी सुद्धा मोठ्या उत्साहाने आमदार महेंद्र थोरवे यांचे स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर विजय रॅली पुढे खोपोली शहरात रवाना झाली. आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे तसेच खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक संतोष मालकर सदरील काढण्यात आलेल्या विजय रॅलीमध्ये मोठा आनंद व्यक्त करताना दिसून आले.
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये महत्वाची कामगिरी बजावली ती माननीय श्री यशवंत शेठ साबळे, सौ शिल्पा मालकर व तसेच विक्रमजी साबळे, आमचे विभाग प्रमुख कोमलजी साठे, लक्ष्मण आयोळ असतील, प्रभागातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आरपीआयचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांचा सर्व मन यांचा सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ठिकाणी आमदार साहेबांचा हाताची सत्कार शांतीनगरच्या लाडक्या बहिणी सौ शिल्पा मालकर यांना विनंती करतो व तसेच सर्व महिला भगिनींना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं
धन्यवाद संतोष मालकर आणि
पुनश्च पुनश्च एकदा मी सर्व शांतीनगर ग्रामस्थ, प्रभाग क्रमांक अकरा मधील सर्व पदाधिकारी सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. ठीक आहे.
खेळ खेळायला घरी मजा येणार. आता तुम्ही चालू केलं म्हणल्यावर आम्ही बी चालू.